तुम्ही एक वक्तव्य केलं होतं त्याच्यानंतर नाही त्यांचे सौम्या आणि कोम्या दिल्लीत आहेत बर का <laughs> याने गुलामी पत्करलेली आहे माझे धर्पोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही सोमे गोमे कोण हे दोन हजार चोवीस ला कळेल हे मी वारंवार सांगतो या महाराष्ट्रावर दिल्लीतून आक्रमण होत असताना महाराष्ट्राचे उद्योग पळवले जात असताना महाराष्ट्राचे रोजगार पळवला जात असताना महाराष्ट्राचा पदोपदी अपमान करत असताना सध्याच्या सरकारमधले हौशे नवशे गवशे हे तोंडाला कुलूप लावून गप्पा आहेत त्यांना आमच्यावर किंवा को इतर कोणावर बोलण्याचा अधिकारच नाही इतकं नामर्द सरकार आणि नामर्द मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या इतिहासात झाले असतील डोळ्यासमोर महाराष्ट्र लुटला जातो डोळ्यासमोर मुंबई तोडली जाते डोळ्यासमोर मुंबई पुण्यातले उद्योग गुजरातला पळवले जात असताना सुद्धा हा फक्त आम्ही तुरुंगात जाऊ बोललो तर या भयाने या भयाने ते लटपटत आहेत ते का आमच्यावर बोलणार